नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस. पहा बघा, दिनांक दोन सहा चोवीसला पाऊस आलेला होता. त्या पावसाच्या आधारेच बाग फुटलेली आहे व नॉर्मल कुठं सेटिंगसुद्धा झालेलं आहे आणि सेटिंगची प्रक्रिया चालू आहे. पहा बघा, ह्या ह्या लेवलची बाग आहे, वाढ व्यवस्थित थांबलेली आहे. सरासरी अठ्ठावीस दिवस झालेले आहेत बागाला. तर झिरो बावन्नसुद्धा सोडलेला आहे एकदा, अजून सोडणार आहे. वेलसेटचा एक स्प्रे झालेला आहे. सेटिंगची अवस्था चालू आहे.